नमस्कार, तुम्ही आता तमाशा कुठल्या तमाशामध्ये काम करता?
नमस्कार. आ, व तुकाराम खेडकरच हा पांडुरंग मुळे तमाशा मंडळ.
याच्या अगोदर कुठे होता?
याच्या अगोदर पण मी इथेच गेले दोन वर्षापासून मी इथेच करते आणि मला फार आनंद आहे इथे तमाशात काम करण्याचा.
काय तमाशामध्ये कुठलं काम करता?
तमाशामध्ये मी अ, एक डान्सर म्हणून काम करत असते, एक अ, कलाकार.
तुमचं शिक्षण किती झालं?
माझं शिक्षण झालंय second year B S C.
Second year B S C.
Yes.
मग तमाशा आवडतो का बरं?
तमाशा आवडतो म्हणजे एक अ, कला आहे आपल्यात जी या लोकांपर्यंत पोहोचवावी, त्यामुळे तमाशा किंवा ऑर्केस्ट्रा या सगळ्या गोष्टी आवडतात.
मग आता घरचे म्हणाले नाही का बाबा एवढे शिकलेस मग कशाला तमाशात जाते?
हा, घरचे थोडा विरोध करतात, पण अ, आपलं जे असतं ना की आपल्याला करावंसं वाटतं, त्यामुळे अ, करावं लागतं असे.
मग आता तुमचा जोडीदार तमाशातलाच निवडणार का वेगळा कोण निवडणार?
नाही नाही, जोडीदार तमाशातला नको, वेगळं.
मग आता जोडीदाराला असं वाटलं की बाबा आपली बायको तमाशातली कलाकार नको, त्यावेळेस मग काय
नाही, असं काय विरोध असला तर तेव्हा बघू काय होते, पण मला तर नाही वाटत की शक्यता असेल असं.
तमाशाकडेच जावं असं का वाटलं? सिनेमा सिनेमात जावं किंवा कुठे नोकरी करावी असं का नाही
ऍक्च्युली मी ऑर्केस्ट्रा केलाय, सगळ्या गोष्टी केल्या, पण आता तमाशात मी गेल्या दोन वर्षापासून मला आवडलंय की छान असतं वातावरण, कुठल्या गोष्टीचं टेन्शन नाही, कुठल्या गोष्टीचा धोका नाही किंवा इतर गोष्टी सगळ्या छान असतात, पेमेंट पासून सगळं मालकापासून, त्यामुळे मला तमाशा आवडत असतो.
इकडे राहण्याचं जीवनमान आपण पाहतो ना, व्यवस्थित जेवणाची सोय ना राहण्याची व्यवस्था, सगळ्या तसं गैरसोयींचा प्रचंड सामना करावा लागतो.
हा, करावा लागतो, पण अं, कसं आहे, थोडं स्ट्रगल जर केलं तरच काय होतो, आणि स्ट्रगलच नाही करू लाईफ मध्ये तर कसं चालणार.
भविष्य काळामध्ये काय व्हायचं,
भविष्य काळामध्ये काय आता बघू काय होते समोर.
काय तुमचं असेल ना स्वप्न?
स्वप्न तर माझा डान्सर म्हणूनच होतं, पण आता ते शक्यता नाही.
याच्या अगोदर तुम्ही काम केलं ते कुठे केलं?
मी ऑर्केस्ट्राला गेला. ऍक्च्युअली मी नागपूरची, नागपूरला मी ऑर्केस्ट्रा करायची, युपीला केलंय, अशा भरपूर ठिकाणी मी केलंय. मग तमाशा मला हे माहिती नव्हतं, मागल्या वर्षी मी येऊन बघितलं, मला छान वाटलं, आवड झाली, मग परत मी इथेच.
घरच्यांचा प्रतिसाद?
घरच्यांचा प्रतिसाद आहे, आईचं अं, भावाचं नाही आहे, आईचं आहे फक्त. घरचे विरोध करतात नको जाऊ, पण आपण वळतोच त्या लाईनीला असे.
मग आता तुम्ही एवढे दिवस इकडे आहे, काय भीतीचं वातावरण का भीती वाटत नाही?
हा, नाही नाही, काहीच भीतीचं वातावरण नाही, कसल्या म्हणजे भीतीच नाही ना कुठल्या गोष्टीची. सगळे आजूबाजूचे असतात, लोक असतात, मालक असतात, मग त्यामुळे काही भीतीचा काही प्रश्नच नाही.
घरी संपर्क होत असतो?
हा, घरी संपर्क होत असतो.
मग आता गावी जायचं,
हा, आता संपलंय आजचं, म्हणजे कालचा लास्ट दिवस होता, आज संपलाय, आज अं, घरी आलो आम्ही.
तर गावी जाऊन काय करणार?
गावी जाऊन तर सगळ्यात आधी आराम करणार.
कारण की अं, मी गेले दोन महिन्यापासून इथे आहे ना, सात महिने तर मी नसते करत, दोन महिन्यापासून आहे, तर कंटिन्यू शो वगैरे.
घरी फोन झाला असेल, आई आज मी येते म्हणून.
हा, घरी फोन झाला. हा, गेल्या दोन दिवसापासूनच फोन चालू आहे, कधी येते कधी येते.
मग आता भाऊ तर रागवणार.
भाऊला तेवढं काय माहित नाही, भाऊला थोडं थोडं माहिती आहे, पण काय नव्हतं त्याला पण माहिती आहे. मी आधी इव्हेंट करायची, त्याला वाटलं की इव्हेंटच करते, पण अं, त्याला नाही माहित की मी तमाशा वगैरे करते म्हणून.
आता तुमची मुलाखत पाहिल्यावर काय म्हणेल?
काय नाही बोलत. आली बोल माझी बहीण इव्हेंट करून असं विचारायला.
तर तुम्ही श- तुम्ही तमाशामध्ये डान्सर म्हणून काम करता, प्रामुख्याने कुठल्या गाण्यावर तुम्हाला डान्स करायला आवडतो, कसं कुठल्याही पण?
हा, मला कुठल्याही गाण्यावरती आवडतं. असं नाही की अ, एकच गाणं असलं, हिंदी, मराठी, भोजपुरी किंवा अ, असतात ना ऑल ओव्हर सॉन्ग, त्याच्यावरती मला आवडतो.
आता गौतमी पाटील ज्या पद्धतीनं गाणी सादर करतात किंवा ज्या पद्धतीनं डान्स करतात, त्यांचे जे हावभाव असतात त्याचा परिणाम काही तमाशा कलाकारांना होतो?
नाही नाही, काहीच नाही होत. फक्त कसं स्टेजवर गेलं की पब्लिक कुठे चांगली असतो कुठे नसतो, तर अ, थोडं वाईट वाटतो, पण अ, ते स्वतःला समजून घ्यायचं की ना आपण एक कलाकार आहोत, तर ते अ, थोडंफार आम्ही समजून घेतो.
तुमचा तमाशातला आदर्श कोण?
तमाशातला आदर्श, आदर्श म्हणजे मी समजलं नाही.
नाही ना, तसं ठीक आहे सर, तुमच्या कलेमधला आदर्श कोण? तुम्ही आता उत्कृष्ट डान्सर आहात, उत्कृष्ट चांगल्या प्रकारे तुम्ही नृत्य करताय, तुम्ही इतर ठिकाणी पण कामं केलेली, म्हणजे कोणाचा आदर्श घेऊन पाहून तुम्ही या क्षेत्रामध्ये आलात?
कोणाचा आदर्श घेऊन पाहून नाही आली. अं, माझी एक फ्रेंड होती नागपूरचीच, मला डान्सची आवड होती, ती मला फर्स्ट टाइम घेऊन गेली होती नागपूरला. मग त्यामुळे थोडं थोडं करत मग मी इथपर्यंत आले.